भोजपूर जिल्ह्यामध्ये ॲक्सिस बँकेच्या शाखेत दरोडा पडला होता. आत दरोडेखोर होते आणि पुढे काय घटनाक्रम घडला पहा. त्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर बुधवारी सकाळी 11च्या सुमारास बँकेत 7 ते 8 सशस्त्र दरोडेखोर घुसले होते. पोलिसांना यांची माहिती देण्यात आली. पोलिसांनी बँकेला समोरून घेरले देखील. गोळीबार होणार हे गृहीत धरून पोलिसांचे रायफल, पिस्तूल अशा अद्ययावत शस्त्रे असलेले पथक देखील आले. बुलेट प्रूफ जॅकेटही मागवण्यात आलं, परंतु दरोडेखोरांनी पोलिसांच्याच हातावर तुरी देत निसटले. या घटनेमुळे बाहेरून आतमध्ये डोकावणाऱ्या पोलीस यंत्रणेचं हसं झालं. दरोडेखोरांनी कॅश काउंटरवरून 16 लाख रुपये बॅगेत भरले आणि बँकेच्या मागच्या दरवाजाने पळून गेले. जवळपास 10 वाजून 50 मिनिटांनी ग्राहक म्हणून ते बँकेत आले होते. पिस्तुलीचा धाक दाखवून या लोकांनी ग्राहक तसेच बँक कर्मचाऱ्यांना धमकावले होते. दरोडेखोरांनी 4 मिनिटातच हातात येईल ते घेतलं आणि तिथून पोबारा केला. जाताना मॅनेजरसह अन्य कर्मचाऱ्यांना मारहाणही केली. दरोडेखोरांचे वय जवळपास 21 वर्ष होतं. बँक कर्मचाऱ्यांना एका खोलीत बंद केले होते असे पोलिसांनी सांगितलं. बँक कर्मचाऱ्यांनी पोलिसांना फोन करून याची माहिती दिली. पोलिसांनी तातडीने बँकेला घेरलं. आत डोकावून पाहिले तर दरोडेखोर दिसत नव्हते. पोलिसांना वाटले की ते दरोडेखोर गेले त्याच दरवाजाने बाहेर येतील, तेव्हा चकमक होईल, परंतु दरोडेखोर मागच्या दरवाजाने पळून गेले. दरोड्यावेळी एक बँकेचा कर्मचारी कसाबसा बँकेबाहेर पडल्याने बँकेवरील मोठा दरोडा टळल्याचं पोलिसांनी सांगितले. हा कर्मचारी बाहेर पडल्याने दरोडेखोर बिथरले आणि जेवढे मिळतील तेवढे पैसे घेऊन ते पसार झाले. त्याच कर्मचाऱ्याने पोलिसांना सूचना दिली.